नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयामध्ये आवड असेल, रुची असेल किंवा मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवरती काही शॉर्ट्स आहेत, कमीत कमी वेळामध्ये काही चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचाही नक्कीच उपयोग होऊ शकतो. आजचा आपला जो विषय आहे तो विषय असा आहे की आपण चौकट भेदूयात. आपण चौकटीमध्ये जगतो जे आयुष्य, काही टिपिकल बिलीफ्स आपण ठेवलेले असतात, काही ठराविक गोष्टी मनामध्ये आपल्या ठेवलेल्या असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढे जाता येत नाही किंवा आपल्या प्रगतीमध्ये अडथळा येतो. त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. अशा बऱ्याचशा चौकटी आपल्या आयुष्यामध्ये आहेत की काही गोष्टी ना या विशिष्ट पद्धतीनेच केल्या पाहिजेत, त्याच्या पलीकडे आपण जाण्याचा विचारही करत नाही. आपल्याला इच्छा असते जाण्याची, काहीतरी वेगळं करण्याची इच्छा असते, रोजचं रुटीन आहे त्याच्यापेक्षा काहीतरी नवीन आपल्याला पुढे करण्याची इच्छा असते किंवा आपण आपला स्वतःवरती सुद्धा विश्वास असतो की आपल्यामध्ये ते गुण आहेत आणि आपण करू शकतो. पण केवळ जसं मी म्हटलं तसं ती चौकट जी आहे, जी समाजामध्ये आखून घेतलेली आपणच स्वतःसाठी, आपल्यासाठी किंवा समाजाने आपल्यावरती सुरुवातीपासून जे संस्कार केलेले असतात आणि आपण त्याच्यातून जे काही घेतलेलं असतं आणि ह्या गोष्टी माझ्यासाठी नाहीत किंवा मी त्या करू नयेत, मी त्या केल्या तर लोक काय म्हणतील किंवा ते बरं दिसेल का किंवा या वयामध्ये ते शोभेल का किंवा जर मी केलं आणि ते फेल झालं तर मग काय, मला सक्सेस नाही मिळालं, यश नाही मिळालं तर लोक काय म्हणतील, अरे सुरुवात तर केली पण नंतर तर काहीच जमलं नाही, असे बरेचसे विचार असतात. किंवा ह्या गोष्टी ना माझ्यासाठी नाही आहेत, म्हणजे मी त्याच्यासाठी बनलेलो नाही आहे, अशा प्रकारचे सुद्धा विचार असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला करण्याची इच्छा असते खूपदा, पण आपण ते करत नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतील तुमच्या आयुष्यामध्ये, त्या तुम्ही शोधा. जर तुम्हाला वाटत असेल की फक्त आणि फक्त त्या चौकटीत बसल्यामुळे मला त्या जमत नाही आहेत किंवा मी त्या करण्याचा प्रयत्न करत नाही आहेत, तर ती चौकट आपण भेदली पाहिजे. जर आपण कोणाचं नुकसान करत नाही आहोत, जर आपलं स्वतःचं आणि इतरांचं नुकसान त्याच्यातून होत नाही आहे आणि कोणाला त्याच्यापासून काहीही त्रास होत नाही आहे किंवा आपण सामाजिक मानदंड जोपासून आणि सामाजिक स्वास्थ्याचा सुद्धा मान ठेवून, भान ठेवून जर आपण काही गोष्टी करत असू आणि त्याच्यामधून कोणाचंही नुकसान होत नाही आहे, कोणालाही त्याचा त्रास होत नाही आहे, असं जर असेल तर आपण त्या गोष्टी, नवीन गोष्टी नेहमीच केल्या पाहिजेत, करून बघितल्या पाहिजेत. कारण केल्याशिवाय कळत नाही की आपण किती चांगलं करू शकतो. खूपदा असं असतं की आपण स्वतःला अंडर एस्टिमेट करत असतो, अरे मला ते जमणार नाही किंवा लोक काय म्हणतील. पण आपण जेव्हा करायला लागतो तेव्हा आपल्याला त्या करण्यातून जो आनंद मिळतो, समाधान मिळतं किंवा आपल्याला आपल्याच टॅलेंटचा, आपल्याच गुणांचा नवीन शोध लागतो, त्याच्यामुळे आपला आनंद आणखीन जास्त आपल्याला वाढवता येतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणजे नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा. धन्यवाद.